तेल बियामध्ये भुईमूग पिकाचं एक अनन्य सर्वसाधारण महत्त्व आहे. कृषी मित्रांनो, भुईमूग लागवड व्यवस्थापन संदर्भात आपण आज सविस्तर पाहणार आहोत. तर भारत देशामध्ये भुईमूग हे जे पीक आहे हे कमीत कमी 80% याचं उत्पन्न जे झाल्याच्या नंतर 80% तेल बिया याचं तेल काढण्यामध्येच याचा वापर केला जातो. बाकीचे जे 10% हे दुय्यम पदार्थ किंवा दुय्यम पदार्थ करण्यासाठी हे याचा वापर केला जातो. तर भारत देशामध्ये तेलाचं प्रमाण हे कमी होत असल्यामुळे भुईमुगाला एक अनन्य साधारण महत्त्व आहे. तसंच तेल बिया किंवा तेलाचं उत्पन्न कमी असल्यामुळे भारत देशाला विदेशातून सुद्धा आयात करावं लागतं. तर जे परकीय चलन आहे हे जास्त याच्यामध्ये गुंतवणूक होत आहे. तर भुईमुग पिकाला खूप एक महत्त्वाचं दर्जा दिलं जाते आणि 80% तेल हे भुईमुग पिकापासून किंवा भुईमुगापासून तयार केलं जाते. तर भुईमुगचं व्यवस्थापन जे आहे तर याच्यामध्ये आपल्याला कमीत कमी दुप्पट उत्पन्न कसं करता येईल ह्या संदर्भामध्ये सविस्तर आपण पाहणार आहोत. तर STR AgriCoach YouTube चॅनलवर जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि इतर आपल्या शेतकरी बंधूंना सुद्धा शेअर करण्यास विसरू नका. चला तर महत्त्वाचा विषय जो आहे भुईमुग लागवड व्यवस्थापन संदर्भात आपण सविस्तर पाहू. कृषी मित्रांनो, जे भुईमुग पीक आहे याला पूर्व मशागत करताना नांगरट तसंच कोळव्याच्या उभ्या आडव्या पाळव्या देऊन त्याच्यामध्ये एकरी जिप्सम जर मिळालं तर कमीत कमी 80 किलो किंवा 100 किलो जिप्सम हे आणि 3 ते 4 टन शेणखत असं मिश्रण करून टाकून द्यायचं आहे. जर जिप्सम नाही भेटलं तर सिंगल सुपर फॉस्फेट एकरी कमीत कमी 3 ते 4 बॅगा अशा पद्धतीनं टाकायच्या आहे. त्याच्यामध्ये सल्फर सुद्धा येते आणि हे तेल वर्गीय पीक असल्यामुळं सल्फर युक्त खत देणं खूप आवश्यक आहे. तर हे पूर्व मशागत झाल्याच्या नंतर जमिनीची निवड. आता भुईमुग पीक हे जमिनीमध्ये वाढत असल्यामुळे याला भुसभुशीत रेवटायुक्त तसंच जमिनीमध्ये हवा खेळती राहील आणि पाण्याचा योग्य निचरा होईल अशी जमीन निवडणं खूप गरजेचं आहे. जास्त काळीची जमीन नको ह्या पिकाला, मध्यम काळी आणि पाण्याचा निचरा होणारी जमीन निवडताना खूप काळजीपूर्वक विचार करूनच जमिनीची निवड करणं खूप गरजेचं आहे. कारण भुईमुग पीक हे जमिनीच्या आतमध्ये वाढते, जसं कंदवर्गीय पीक आहे त्या टाईपमध्ये. तर त्यासाठी हलकी मध्यम पाण्याची निचरा होणारी भुसभुशीत, ज्या ठिकाणी निचरा होत नाही अशा ठिकाणी आपण रेती टाकून त्याला रेवटायुक्त ज्याला म्हणतो आपण अशी रेवटायुक्त जमीन निवडणं अतिशय गरजेचे आहे, जेणेकरून त्याचे जे आरे आहेत हे व्यवस्थित वाढतील, शेंगा व्यवस्थित पोचल्या जाईल आणि आपण शक्यतो उपटी जी जात आहे, जसं मी तुम्हाला समोर संपूर्ण माहिती देणारच आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. वाणाची निवड कोणती करायची, याला वातावरण कसं पाहिजे, पाणी व्यवस्थापन आणि खत व्यवस्थापन कसं पाहिजे, तसंच याच्यावर येणाऱ्या किडी कोणत्या आहेत, त्याच्यावर उपाययोजना काय आहे, काढणी किती दिवसानंतर आणि कशी करायची, त्याच्यानंतर याचं एकरी उत्पन्न किती, ह्या सगळ्या गोष्टी मी आपल्याला शेवटी सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर आता आपण जमिनी पूर्व मशागत आणि जमिनीची निवड पाहिली. त्याच्यानंतर हवामान याच्यासाठी उष्ण समशीतोष्ण असं हवामानाची गरज आहे. उष्ण समशीतोष्ण वातावरणामध्ये हे पीक चांगलं येते आणि याच्यामध्ये जर पाहायला गेलं जे वातावरण आहे हे 18 ते 30 डिग्री सेल्सिअसपर्यंत जे तापमान आहे हा भुईमूग पिकासाठी पोषक असतो. लागवडीचा वेळ, आता भुईमूग पीक हे तिन्ही हंगामामध्ये येते. जर खरीपमध्ये पाहिलं तर पावसाच्या आगमनानुसार आहे तर ते जून ते जुलैमध्ये, रब्बीमध्ये 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर हे रब्बीमध्ये आपण लागवड करू शकतो आणि उन्हाळ्यामध्ये 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारी हे जो कालावधी हे अतिशय खूप महत्त्वाचा आहे. शक्यतो 20 जानेवारी ते 5 फेब्रुवारीपर्यंत जर लागवड झाली तर खूप चांगलं, कारण पुढं जी जास्तीची थंडी आहे त्याच्यामध्ये वाढ होण्यास तसंच उगवण होण्यास त्रासदायक होऊ शकतं. तर 5 ते 10 फेब्रुवारीच्या आत लागवड करणं हे कधीच चांगलं, कारण याला जर्मिनेशनसाठी थंडी जास्तीचं थंडी असणं टाळावं. शक्यतो 15 ते 5 ते 10 फेब्रुवारीच्या दरम्यान जर पेरणी किंवा लागवड झाली तर अतिशय चांगलं. त्याच्यानंतर आपण जे टॉपच्या व्हरायटी आहेत, भुईमुगाचे जे टॉपच्या व्हरायटी आहेत ते पाहूया. तर पब्लिक व्हरायटी जी आहे टॅग 24 ही सगळ्यात जास्त महाराष्ट्रात चालते. तर बरेच याच्यामध्ये भुईमुगमध्ये जास्त प्रमाणात कोणत्याही विद्यापीठाचं तसंच एखाद्या कंपनीचं जास्त मोठं संशोधन न झाल्यामुळे उत्पन्नात सुद्धा फारशी काही फरक दिसून येत नाही आहे. पण जे जेनेरिक व्हरायटी आहे, जी पब्लिक व्हरायटी आहे ती टॅग 24 ही आपण उपटी या जातीमध्ये खरीप, रब्बी आणि उन्हाळी तिन्ही हंगामामध्ये घेऊ शकतो. याचा जो कालावधी आहे हे 100 ते 110 दिवसापर्यंत हे वाण तयार होते आणि सगळीकडे प्रचलित असं वाण आहे. त्याच्यानंतर प्रायव्हेट कंपनी आहे जसं दप्तरी, त्यानं दप्तरी 51 हे एक वाण विकसित केलेले आहे. तसंच RHRG 6083 हे एक वाण 100 ते 110 दिवसात तयार होतो. खरीप आणि उन्हाळी हे दोन्ही हंगामामध्ये चालते आणि ही जी जात आहे ही उपटी आहे, तर ही सुद्धा जात चांगली आहे. एकरी ॲव्हरेज जर बघितलं तर कमीत कमी 18 ते 20 क्विंटलपर्यंत हिचा ॲव्हरेज आहे. तर तसंच आपलं जे नवीन एखादं नवीन संशोधन होईल अशा हिशोबानं आपण तर ते वाणाचा विचार करूच, पण आता सध्या टॅग 24 दप्तरी 51, त्याच्यानंतर RSRG 6083 हे वाण आपण लावण्यास हरकत नाही आहे. आता भुईमुग पिकामध्ये बीज प्रक्रिया करणं अतिशय महत्त्वाचं बाजू आहे. तर बीज प्रक्रिया हे शक्यतो रासायनिक बीज प्रक्रिया किंवा जीवाणूसंवर्धक बीज प्रक्रिया करू शकतो. तर सुरुवातीला जर आपण थायमॉक्झाम 30% जर याचं बीज प्रक्रिया केली तर त्याच्यानंतर आपण जे रायझोबियम आहे PSB ची बीज प्रक्रिया करून सावलीमध्ये वाळू घालून त्याच्यानंतर आपण श्रीवरंबा पद्धत न श्रीवरंबा करू पद्धतीनं आपण पेरू शकतो. आता पेरणीचं अंतर नेमकं किती पाहिजे, तर कृषी विद्यापीठाच्या शिफारशीनुसार 30 बाय 10 दोन ओळीतलं अंतर जे आहे हे 30 सेंटीमीटर आणि दोन ओळीतलं जे अंतर आहे, दोन रोपातील जे अंतर आहे हे 10 सेंटीमीटर. तर 30 बाय 10 सेंटीमीटरवर झाडाची संख्या ही नाही म्हटलं तरी 2 लाख प्लस अशी बसते. पण बरेच काही शेतकऱ्याचे असे अनुभव आहेत की जर दोन ओळीतलं आणि दोन रोपातलं अंतर जर कमी केलं तर झाडाची संख्या ही वाढत असल्यामुळे उत्पन्नात सुद्धा वाढ होते. तर 25 बाय 8 किंवा 30 बाय 6 ते 8 असं जर ठेवलं तर हे उपटी जात असल्यामुळे जास्त पसरत नाही आणि त्याच्यामुळं प्रति एकर झाडाची संख्या वाढते आणि उत्पन्नात सुद्धा वाढ होते. तर अंतर जर ठरवायचं असलं तर जे 22.5 सेंटीमीटर बाय 8 किंवा 30 बाय 6 सेंटीमीटर अशा पद्धतीनं जर अंतर ठेवलं तर झाडाची संख्या वाढून उत्पन्नात सुद्धा वाढ होते. आता लागवडीची किंवा पेरणीची पद्धत, गादीवाफा किंवा तिफणीने पेरणी ह्या दोन्ही पद्धतीने आपण हे पेरू शकतो. किंवा गादीवाफ्यावर केल्यामुळं हे जमिनी अंतर्गत वाढणारं जे पीक आहे त्याच्यामुळं गादीवाफ्यामुळे भुसभुशीत आणि हवा खेळती राहील, तसंच पाण्याचा निचरा झाल्यामुळं याच्यावर जे येणारे रोग आहेत ते कमी होतील. तर गादीवाफा किंवा तिफणीनं सुद्धा योग्य लागवडीची पद्धत आहे. शेणखत हे कमीत कमी 2 ते 3 ट्रॉली शेणखत, तसंच जिप्सम कमीत कमी 100 किलो आणि सिंगल सुपर फॉस्फेट हे पूर्व मशागतीच्या वेळेला आपल्याला याच्यामध्ये खतं द्यायचे आहे. जिप्सम, सिंगल सुपर फॉस्फेट आणि शेणखत किंवा कंपोस्ट खत दोन्हीपैकी एक अशा पद्धतीने आपल्याला पूर्व मशागतीमध्ये खताचं व्यवस्थापन करायचं आहे. पेरणीच्या वेळी 20 किलो नत्र, 3 किलो सिंगल सुपर फॉस्फेट आणि 80 किलो जिप्सम प्लस सल्फर 20 किलो आणि कॅल्शियम नायट्रेट ज्याला म्हणतो आपण, हे खतात आपल्याला पहिल्या खत म्हणजे भुईमूग पेरत असताना ह्या खताचा आपल्याला डोसेस द्यायचा आहे. उर्वरित जे खत आहे हे 25 दिवसाच्या नंतर 80 किलो जिप्सम हे पेरायचे किंवा ज्या वेळेला आपण वरंबा काढणार आहे मध्येतून तर त्यावेळेला आपण 80 किलो जिप्सम, जर जिप्सम नाही मिळालं तर सिंगल सुपर फॉस्फेट एकरी 3 बॅगा अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये कॅल्शियम नायट्रेट आणि सल्फर हे मिक्स करून आपण पेरणार आहे. कारण भुईमूग पीक हे तेलवर्गीय आहे आणि त्यांना सल्फरयुक्त खत हे अतिशय महत्त्वाचे, जेणेकरून त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण वाढण्यासाठी तसेच चकाकी आणि शेंगा जे आहे हे काळपट होऊ नये, तसंच दाण्याचा साईजसुद्धा चांगलं राहील, यासाठी सल्फरयुक्त खत तसंच कॅल्शियम असे खतं आपल्याला 25 ते 30 दिवसाच्या नंतर ज्या वेळेला आपण मधातून सरी पाळणार आहोत त्यावेळेला आपण ते पेरून देऊ शकतो. अशा पद्धतीने हे खत मात्रा खताचं व्यवस्थापन करायचं आहे. आंतरमशागत हे कोणत्याही पिकामध्ये खूप महत्त्वाचे आहे. 25-30 दिवसाच्या नंतर भुईमुगाच्या प्लॉटामध्ये आपण गवत नियंत्रणात आणण्यासाठी कमीत कमी 1 ते 2 खुरपण्या कराव्या किंवा लेबर प्रॉब्लेम असेल तर इमिजाथायफर 10% सारखे आपण तणनाशकसुद्धा त्याच्यामध्ये मारू शकतो. कीड व रोग. वास्तविक पाहता भुईमुग पिकामध्ये टिक्का हा रोग जास्त प्रमाणात येत असतो. टिक्का आणि जर रोगाच्या बाबतीत टिक्का हे जास्त प्रमाणात येते. टिक्कावर जर नियंत्रण करायचं असेल तर साफ पावडर हे बुरशीनाशक आपण घेऊ शकतो. तसंच अळीच्या हिशोबानं त्याच्यामध्ये क्युनॉलफास आणि साफ पावडर याची फवारणी केल्याच्या नंतर टिक्का या रोगावर बऱ्यापैकी नियंत्रण आणता येते. नंतरचा जो रोग आहे तो म्हणजे तांबेरा. तांबेरा हा बुरशीजन्य रोग असून हेक्झाकोनाझॉल 5% तसंच जे कीड आहे त्यानुसार आपण त्याच्यामध्ये कीटकनाशक किंवा अळीनाशक हे सामावून घेऊ शकतो आणि तांबेरा कंट्रोल करण्यासाठी हेक्झाकोनाझॉल 5% सारखं कंटेंटसुद्धा चांगल्या पद्धतीचं रिझल्ट देऊन जाते. कीड जे आहे मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी, पाने गुंडाळणारी अळी, तर ह्या जे अळी आणि कीड आहेत याच्यासाठी आपण जे जेनेरिक प्रोडक्ट आहेत क्युनॉल्फास असेल, तसंच लॅम्बडा सायलोथ्रिन, अलिकासारखे असे बरेच मार्केटला जे आहेत रोगर अशा पद्धतीचे जे कीटकनाशक आहेत याचा आपण वापर करून ह्या किडीवर नियंत्रण आणू शकतो. तर आपण रोग आणि कीड तसं त्याच्यावर काय उपाय करायचे या बाबतीत आपण बघितले. आता विद्राव्य खताचं खूप महत्त्व आहे. आपण विद्राव्य खताचं फवारणीत वापर करून याच्यामध्ये जे कीड आहे, रोग आहे याच्यामध्ये आपण स्टेप बाय स्टेप विद्राव्य खताचा सुद्धा वापर करू शकतो. आणि त्याच्यामुळं प्लस पॉईंट म्हणजे विद्राव्य खत हे ताबडतोब वॉटर सोल्युबल फॉर्ममध्ये असल्यामुळे ताबडतोब पानाद्वारे लागू होतात आणि जे जमिनीतून घ्यायचे जे त्याला क्षमता कमी असू शकते किंवा ते बेसल डोस जे आहे हे लागण्यास जास्त कालावधी लागत असल्यामुळं आपण वॉटर सोल्युबल खतं हे फवारणीच्या माध्यमातून कंपल्सरी देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर काढणी. काढणी ही कमीत कमी ज्या वेळेला भुईमुगाचे झाडं हे 70 ते 80% पिवळे पडतात अशा वेळेला पाणी तोडून कमीत कमी पाणी स्टॉप केल्याच्या नंतर आपण ते 100 ते 110 120 दिवसामध्ये जमीनच्या मजदुराप्रमाणे कालावधी हा कमी जास्त होऊ शकतो. सरासरी जर बघितलं 3.25 ते 3.5 महिन्यामध्ये भुईमुग पीक हे काढणीस तयार होऊन जाते, याची हार्वेस्टिंग होऊन जाते. आणि ह्या सगळ्या पद्धतीनं चांगल्यात चांगलं व्यवस्थापन जर केलं, कीड रोग तसंच खत व्यवस्थापन आणि पाण्याचं तसंच जे फवारणी आहे हे व्यवस्थित जर असेल तर कमीत कमी 18 ते 20 क्विंटल प्रति एकर उत्पन्न हे आरामशीर होऊ शकते. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा आणि आपल्या इतर शेतकरी बांधवांना शेअर करण्यास विसरू नका. आणि STR agriculture YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे जे नवनवीन व्हिडिओज आहेत हे असेच माहिती पूर्ण तुम्हाला नवीन माहिती मिळवण्यासाठी नक्कीच याचं सहकार्य होईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझे प्रत्येक व्हिडिओ आपल्याला सगळ्याच्या आधी पाहायला भेटेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.